नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आले आहोत पंढरपूर कार्तिक वारीत भरलेल्या खिल्लार गुरांच्या बाजारामध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण खिल्लार कालवड, खिल्लार गाई याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, कार्तिकी वारीत भरलेला हा बाजार वाखरी पालखी वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भरलेला आहे. पंढरपूर पुणे हायवे लगत हा पालखी तळ आहे. पंढरपूरपासून पाच ते सहा किलोमीटर अंतर आहे. जर मित्रांनो आपण आपल्या चॅनल असेल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा. तसेच हा व्हिडिओ आपण फेसबुक किंवा इंस्टाग्राम पाहत असाल तर नक्की फॉलो करा, विसरू नका. चला तर पाहूयात खिलार गाय, खिलार कालवड याबद्दल सविस्तर माहिती. मग काय सांगितली किंमत? किती म्हणता किंमत?
लाख रुपये सांग.
एक लाख रुपये. बरं, तर पहिल्यावर आहे. किती दिवस बाकी आहेत अजून हिला?
अजून दीड महिना.
दीड महिना बाकी आहे. बरं, ओळख कुठला भरलेला आहे काय?
तीन हजाराचा बघ.
कुठलं नाव काय त्यांचं?
हे ह्याचं आहे ती पैलवान म्हणजे.
नितीन घंटे.
हां, घंट्याच.
नितीन घंट्याचा काजळी खेळ वळू भरलेला आहे.
हां हां.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं लहू नामदेव ढाळे.
गाव?
वाखरीच.
वाखरी.
हां.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नाही, मोबाईल नंबर मला काढता येत नाही.
डायरीमधलं सांगा.
नाही मला.
मित्रांनो, डाळ्यांचा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी एकसष्ट एक्केचाळीस सत्तावन्न. जर तुम्हाला ही खिलार गाय जर हवी असेल तर या नंबरला कॉल करा. एकदम शांत स्वभावाची खिलार गाय मित्रांनो, पहिल्यावर आहे आणि जातीवंत काजळी खिलार वळूबर भरलेला आहे, त्यामुळे होणारी पैदास ही पण शंभर टक्के चांगलीच होणार आहे. काय सांगितलं खिलार गायची किंमत?
याची पंचेचाळीस सांगितली.
पंचेचाळीस हजार रुपये.
हां.
किती वेताचे आहे?
हां, तिसरे आहे त्याचे.
तिसऱ्या वेतात. दिवस किती बाकी आहेत आता?
सहा महिना चालू आहे आता.
सहा महिने चालू आहेत, अजून तीन महिने बाकी आहेत म्हणायचं, तीन साडेतीन महिने.
हां, सहा. हां, तीन साडेतीन महिने बाकी चालू आहे.
दुधाला कशी आहे काय?
हे दूध आम्ही काल नाही आहे सरळ वासरा पाहिजे. हिचं वासरू एक लाखाला इकलं आहे, दुसरं वासरू बहात्तर हजाराला इकलं आहे.
बर बरं, हिला वळ कुठला भरलेला आता काय?
लेंगरे,
काय त्यांचं नाव?
कैलास लेंगरे.
बरं, मग आता शेवट सोडायचं कुठपर्यंत काय गाय आता?
गाय सोडायची चाळीस एकोणचाळीसच्या आसपास सोडायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अरे मोबाईल नंबर तो फार कुठे गेलो होते, माझ्या मोबाईल नाही राहतो.
तुमचं नाव सांगा.
ए दाजीबा नंबर दे. हा, नागनाथ लवटे.
कोण सांगते नंबर?
हा जी आमचा
नंबर सांगा यांचा,
एक्क्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव सदुसष्ट
डबल सांगा. पुढं.
चोपन्न एकवीस पंचवीस.
बरं मित्रांनो, ही यांचा नंबर आहे. जर तुम्हाला ही खिल्लार गाय जर हवी असेल तर या नंबरला कॉल करा. स्वभावाला कसे मामा आहे काय?
हा स्वभावाला एक नंबर, मारकी नाही, फेकी नाही, काय नाही, शांत शांत स्वभाव गाय.
स्वभावाला शांत स्वभावाची, मारत नाही काय नाही. धार काढायला
धार आम्ही काढली नाही,
नाही, जर नवीन माणसाला घ्यायचं धार काढणार ना.
धार काढू द्या पण धार आम्ही काढलेली नाही.
हा हाय सरळ वासरू.
मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची, लांबून जर तुम्ही पाहिलं तर हा बैल आहे का गाय आहे हे लवकर समजणार नाही. एकदम मोठ्या मापाची खिलार गाय आहे. सहा महिन्याची गाभण गाय आहे. जर तुम्हाला ही गाय हवी असेल तर या नंबरला कॉल करा. मित्रांनो, कालवड सह याच मामाचा आहे. किती महिन्याची कालवड आहे?
कालवड ही नवा महिना कालवडला.
नऊ महिन्याची कालवड आहे.
हम्म.
काय सांगली किंमत?
ही पंचवीस सांगितली.
पंचवीस हजार.
हम्म.
बरं, सोडायची कुठपर्यंत काय?
ती पंधराला मागितली.
बरं, कितीपर्यंत सोडायची म्हणताय मग?
सतरा अठरा बद्दल सोडायची.
सात आठ पण सोडायची.
हम्म.
मित्रांनो, एकदम जातीवंत कालवड आहे. जर तुम्हाला हवे असेल तर त्यांना कॉल करा. कुठं आला मित्रांनो? संभाजीनगरनं आलाय. काय खरेदी केली की नाही?
नाही, बैल बाजार लय भाव टाईट आहे, जास्त किंमत आहे.
सध्या किमती जास्त आहेत. बरं, काय पाहिजे तुम्हाला बाजारामध्ये? काय घ्यायच्यासाठी आलाय?
खोड खोड
खोंडसाठी, खोंडण्यासाठी आला होता. बरं, बाजारात कसा भरलाय काय?
बाजार चांगला भरला पण रेट खूप टाईट, लय रेट जास्त आहे.
चांगला भरला पण रेट जास्त आहेत. मित्रांनो, ही अजून एक खिलार गाय आहे, देखणी आहे, परंतु सध्या या गायचे मालक सध्या इथं अवेलेबल नाहीत, त्यामुळे अधिक माहिती आपण घेऊ शकत नाही. फक्त आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गायची क्वालिटी बघू शकता. काय सांगताय समोरच्या काजळी खिल्लार गायची किंमत?
ह्या ह्या सत्तर.
समोर आहे ती, समोर आहे ती. हां, सत्तर हजार रुपये. आता गाभण आहे का?
हां, पाच पाच म्हणजे पहिलं पहिलं पहिलं
किती वेळ आहे? पाच पाच महिन्याची गाभण आहे, पहिल्यावर आहे. बरं, शेवट किती होईल द्यायची किंमत याची?
पन्नास.
पन्नास पण सोडायची. बरं, दोन नंबर आहे तिचं काय सांगताय?
तिला द्यायची नाही, घरी ठेवायची.
द्यायची नाही, घरी ठेवायची आहे, सांभाळ घरी करायचं आहे.
हां,
बरं, आणि ती तीन नंबर कालवड आहे ती
ते पन्नास पन्नास सांगतोय, चा चाळीस.
पन्नास हजार, पन्नास सांगताय, चाळीस पण सोडायची. बरं, आता किती महिन्याची आहे कालवड आहे ती?
कारवड गाभण का?
ती समोर आहे ती गाभण आहे का आता?
हां, पंचमीला लावली.
किती महिन्याची गाभण आहे? बरं बरं, ते वय किती आहे कालवडच त्या? दोन अडीच वर्ष, तीन वर्षाची आहे.
तीन.
बरं, तिला उठवा जरा, उठवा जरा कालवडाला.
आणि ही
ही किती महिन्याची कालवड आहे?
ही सात महिना.
सात महिन्याची कालवड आहे.
हां, ही जी पंचवीस सांगतोय.
बरं, हिची किती म्हणता किंमत? पंचवीस.
आपला एखादा गरीब गिरायक असला तर कमी जास्त काय तर इकडं तिकडं.
बरं, कमी करून देऊ आपण त्यांना. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सुरेश भिकाजी लोखंडे, कवटाळी. मोबाईल नंबर आता हे काढा,
मित्रांनो, सध्या यांच्याकडे मोबाईल नाही आहे, पण तुम्ही जर पंढरपूर कार्तिक वारीमध्ये आलात तर संत तुकाराम महाराजांचा जो पालखीचा जो मंडप आहे त्या मंडपाजवळ तुम्हाला ह्या काजळी खिल्लार गाय तुम्हाला पाहायला मिळतील. किंवा जर तुम्ही इथून विचारलं की कवठळीवाल्यांच्या काजळी खिल्लार गाय कुठे आहेत तर तुम्हाला लोक सांगून देतील त्यांचं लोकेशन. काय सांगितलं खिल्लार गायची किंमत?
ऐंशी हजार.
वेत किती आहे?
दुसरं.
बरं, आता गाभण आहे का?
गाभ आहे सात महिने.
सात महिन्याची गाभण आहे.
आहे दुधाला चांगले.
दुधाला कसे आहे काय? किती लिटर निघतंय?
सकाळी दोन आणि संध्याकाळी दीड.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
द्यायची पंच्याहत्तरला.
बरं, हिला ओळख कुठला भरलेला आहे काय?
वळू गिरडीचा.
काय त्यांचं नाव?
आणि त्याचं नाव काय तर आहे हो.
कोसा केदारमध्ये आहे का काजळी खिल्लार मरला आहे?
मी काळा कोळा आहे, काळा कोसा आहे.
बरं बरं बरं. या गायचं का सांगितलं?
ही सांगितलं साठ हजार.
किती वेळ त्याचे?
ही तिसरी हाताची आहे.
आता गाभण आहे का?
गाभ आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
सहा महिन्याची.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला बरे आहे.
किती निघतंय?
सकाळी एक दोन लिटर, संध्याकाळी एक लिटर पण निघते.
हिला कुठला ओळ भरला आहे?
तिला भरला याचा हां मंगळवारचा डाणे.
बरं, त्यांचा ओळ भरलेला आहे.
हां.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
द्यायची बघा चाळीस हजार रुपये तर देणे आहे.
बरं चालेल. बरं, आता ही जी कालवड आहे किती महिन्याची कालवड आहे?
ही नऊ महिन्याची.
बरं, हिचं काय सांगितली किंमत?
हिला ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हां.
मागणी काय झाली का नाही?
मागणी मागते ती पन्नासला.
बरं, सोडायची काय होईल मग?
हां.
सोडायची कुठपर्यंत आहे?
सोडायची बघा पासष्ट हजारला.
बरं, बारक्या कालवडीचं काय सांगताय?
तिचं पन्नास.
पन्नास हजार रुपये. किती महिन्याची कालवड आहे?
ही सात महिन्याचं आहे.
सात महिने वयाचे. ही सोडायची कुठपर्यंत काय?
सोडायची पंचेचाळीस.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव साहेबराव भोसले.
मोबाईल.
हा नंबर न कुठे गेलं पोरगं?
मित्रांनो, या मामांचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार त्र्याण्णव दहा सत्याहत्तर. जर तुम्हाला या गाई किंवा कालवडी हव्या असतील तर या नंबरला कॉल करून या गायींची आणि कालवडांची तुम्ही खरेदी करू शकता. स्वभाव कसे आहेत कालवडी गाई?
हे एकदम चांगले आहे, शांत आहे, काय सोन आहे.
शांत स्वभावाचे आहेत, मार्क्या वगैरे नाहीत. मित्रांनो, खिलारमधील जातीवंत या गायी आहेत, या कालवडी आहेत. जर तुम्हाला हव्या असतील तर व्हिडिओ मेसेज नंबरला कॉल करा. पंढरपूर कार्तिक वारी भरला खिल्लार गुरांचा बाजार हा तीन ते चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चालू राहणार आहे. एक वेळा बाजार अवश्य भेट द्या आणि जातीवंत खिल्लार गुरांची खरेदी विक्री करा.
पिलो आहे, पण ते हे झालं.
काय सांगितलं गायची किंमत?
गाय सांगितली पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हां.
वेळ किती वय गायचं?
आ हे तिसरं आहे.
वेत? बरं, दिवस किती बाकी आहेत काय अजून?
हे पिल्लू आहे तिथं पेत आहे, सहा महिने झाले येऊन.
बरं, मग अजून आता सुद्धा भरली का नाही आता मग?
आता भरली की चार चार महिने झालं.
किती महिने? चार महिने गाभण आहे.
हां.
ही त्या पहिल्या वेताचं कालवड आहे.
कालवड आहे. हां.
बरं, कालवड आता कालवड काय सांगितली किंमत?
तिथं पंचवीस हजार.
पंचवीस हजार. किती महिन्याची कालवड आहे? सहा महिन्याची.
सहा महिन्याची.
बरं, ह्या गायला दूध कसं आहे काय?
दूध भरपूर आहे की. ती काय वासरू कसं आहे ते?
चांगला वासू सहा महिन्याचा एक नंबर आहे.
हां.
बरं, हिला आता कुठला वळ भरलेला आहे काय?
ही काय हे आपला पाठीमागचा.
बरं, या वळकडूनही तुम्ही काय सुद्धा भरलेली आहे.
हां.
बरं, मागणी कुठं पण झाली आहे गायला काय?
गाय मागते ते की तीस पतोर, पंचवीस तीस.
बरं, मग शेवट सोडायचं कुठे होईल काय?
सोडायचं म्हणलं चाळीस पतोर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बारा सहासष्ट चौऱ्याहत्तर.
नाव, गाव.
हा, केशव जगन्नाथ शिंगाडे, चांदापुरी.
मित्रांनो, ही जर गाय तुम्हाला हवी असेल तर, तसेच या गायची जी कालवड हवी असेल तर तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. मामा, काय सांगितली गायची किंमत?
किंमत चांगली पंचवीस हजार.
पंचवीस. आता गाभण आहे गाय?
हा, गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
अं, साडेपाच महिन्याची.
साडेपाच महिने. याला कुठला वळू भरला आहे काय?
अं, ह्याचा गिरटीचा.
वेत किती वयाचं?
येत तिसरं येत आहे.
बरं, दूध किती देते काय?
दूध काय दोन अडीच लिटर देते.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अर्जुन अं, हजारे.
गाव?
गाव गोनेवाडी.
गोनेवाडी.
हं.
मित्रांनो, यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी पाचशे नव्वद अठ्ठावीस दोनशे बावन्न हा यांचा नंबर आहे. जर आपल्याला ही खिलार गाय हवी असेल तर त्यांना कॉल करा. काय सांगते खिलार गायची किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. वेत किती आहे?
दुसरं.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला एक एक लिटर निघते.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत?
आता पाच महिने झाले.
चार महिने बाकी आहेत अजून.
हा.
बरं, मागणी कुठपर्यंत झाली? शेवट द्यायचं काय होईल?
मागते ते वीसला, बावीसला,
बरं, मग सोळाशे कुठपर्यंत?
तीस पस्तीसला.
बरं, स्वभावाला कसे आहे काय काय?
गरीब गरीब आहे.
आता वळू कुठला भरला याला?
वळू गावातलंच भरलंय.
काय त्यांचं नाव?
भारत शिंदे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जन्मेजय मारुती शिंदे, सुलतानपूर. एकोणनव्वद पंच्याहत्तर बावन्न बावन्न सत्याहत्तर.
शांत स्वभावाची गाय एकदम.
हा.
काजळी खिलारामधली गाय आहे मित्रांनो, एकदम कमी कमी किमतीमध्ये आहे, जातीवंत गाय आहे. काय सांगितली काजळी खिल्लार गायची किंमत?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. वेत किती वय आता?
हां, वेद दुसरे येत आहे.
दिवस किती बाकी आहेत?
दिवस अकरा तारखेला नवा महिना लागला आहे.
बरं, स्वभाव कसा आहे गायचा काय?
एकदम शांत आहे. कि किती दुधाला तीन लिटर देते.
दुधाला कशी आहे? बरं, तर हिला ओळख
मग दूध का दूध कसं झालं का ती हिचाच हा खोंड आहे.
तीच.
त्या खोंड असल्यामुळे खोंडाला पाजल्यामुळं एकच थानीच आपण काढतो.
बरं, कोण किती महिन्याचा आता ते?
खोंड आता म पंधरा महिन्याचा आहे.
पंधरा महिन्याचा आहे. बरं, त्याची काय सांगितली किंमत?
हां, त्याची ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हां, द्यायची बुवा आता बसल्या व्यवहारला.
द्यायची काय होईल त्याची? बरं, या गायला वळू कुठला भरलेला आहे?
ह्या गायला हा ह्याचा ओळ भरलेला आहे, बंडकराचा ओळ भरला आहे,
महिमचे बंडकर.
महिमचे बंडकर.
बरं, शेवट काय होईल द्यायची गायची किंमत?
हां, द्यायची आता कसं द्यायची मग मा पुढचे माणसं ह्याच्यावर राहणार ना.
नाही, पण तुमची काय अपेक्षा आहे बाबा ह्याच्या खाली आम्ही सोडणार असं असतं ना एखाद्याचं,
हां, हे जे आपण सरासरी एक ऐंशीतनं तोंडावर टाकलं ते देऊ काही.
म्हणजे ऐंशी प्लस आले सोडून देणार.
हां, सोडून देऊ.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव पांडुरंग किसन मोरे, मुक्काम पोस्ट फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याण्णव त्रेचाळीस तीस.
मित्रांनो, एकदम जातीवंत काजळी खिल्लार गाय आहे, दुसऱ्या व्यताची आहे. पैदाशी तुम्ही समोर बघू शकता की तिची पहिल्या व्यताची पैदास आहे. आणि यांनी जो वळू भरला आहे महिमचे बंडकर म्हणून आहे, त्यांचा एकदम जातीवंत काजळी खिल्लारमध्ये त्यांचे वळू आहेत, त्या वळू कोणी ही गायीने भरलेली आहे. काय म्हणता गायची किंमत?
गाईची किंमत पस्तीस हजार रुपये सांगितले.
पस्तीस. वेत किती आहे?
हं. वेत तिसरा आहे.
बरं, दुधाला कशी आहे काय?
दुधाला चार लिटर दूध देते.
दोन टाईम मिळून.
हं.
बरं, स्वभाव कसा आहे गायचा काय?
स्वभाव काय आहे, म, पाळा पाळणाऱ्याला चांगले आहे, एक नंबर आहे.
बरं, मार्कीवर नाही, धार काढू देते.
मार्के वगैरे काय नाही, धार काढू देते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, साधू अण्णा सरतापे, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस सत्याऐंशी, हिंगणी गाव, तालुका माण, जिल्हा सातारा.
गाव काय सांगता कालवडाची किंमत? किती? पंचेचाळीस हजार रुपये. मागणी पण झालेली आहे काय? तीस हजार पण मागतात. शेवट सोडायचं काय होईल मग? पस्तीस हजार सोडायचे आहे. किती महिन्याची कालवड आहे? अकरा महिन्याचा चालू सध्या. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विजय पांडुरंग शिंदे, राहणार लोणारवाडी, सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट त्र्याऐंशी शहात्तर.
नमस्कार.
काय सांगितलं खिल्लार गायची किंमत?
खिल्लार गायची किंमत पासष्ट हजार.
पासष्ट हजार. वेत किती आहे?
हा, यात दुसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
वीस दिवस आहेत.
बरं, आता वळू कुठला भरलेला आहे काय?
वळू भरलेला आहे तिकडलाच महादेव यमगर, माळशिरस.
कुठलं गाव? बरं, दुधाला कसे आहे काय?
हा, दूध दोन दोन लिटर देते येल्यावर वासरू पाजून.
दूध वासरूपासून. बरं, स्वभाव कसा आहे गायचा?
एकदम शांत. बा काय अडचण नाही, बायला बाला नाही, मार्के नाही, काय नाही.
दार वगैरे काय अडचण नाही, मार्की नाही? बरं, मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी चालू आहे चाळीसपर्यंत.
बरं, शेवट सोडायची काय मग आता?
सोडायला पन्नास आलं तर सोडायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
साहेबराव वाघमोडे, माळशिरस, पंच्याण्णव झिरो तीन पासष्ट ब्याण्णव सतरा.
मित्रांनो, एकदम जातीवंत खिल्लार गाय आहे, देखीने आहे, गाभणी आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर सांगितलेला नंबर त्यांना कॉल करा. कालवडाची किंमत
कालवाडची तुम्हाला घ्यायची का? मग ते झालं माझ्या एक वीस एक हजार.
वीस हजार रुपये.
हां,
किती महिन्याचं कालवड आहे?
कालवाड आहे की अं, एक अं, म्हणजे साधारण वर्षाच्या आसपास असेल बघा. मग माझ्या
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांगा सांग की मग.
संतोष गाडगे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास तेरा छत्तीस पंधरा. गाव कंदर.
कंदर. दुसरीकडे कुठं काय करू नका आमचा साहेब.
काय करा ते मीडियाचं, जाऊ दे.
किती म्हणता गायचे? पन्नास हजार रुपये.
हा, पन्नास हजार.
वेत किती आहे?
हा, येत तिसऱ्यांदा येले.
वेत तिसऱ्यांदा वेलेले आहे आता. दुधाला कसे आहे?
पर्यंत कोचतो मला यंत कोचतो లేదు కాదు.
मामा, दुधाला कसे आहे? मित्रांनो, ही गाय आहे आणि या गायीचे हे खोंड, तिने दूध सांगितलेलं आहे एक ते दीड लिटर वासरापासून निघते म्हणून. मोठ्या मापाची गाय आहे. किती म्हणता काढायची किंमत?
बारा हजार.
बारा हजार रुपये. किती महिन्याचं आहे?
ही बारा महिन्याचा आहे.
बारा महिने वयाचं आहे. बरं, कोणाची पायदास? याच गायची पायदास आहे का दुसऱ्या गायची पायदास आहे?
नाही नाही, दुसऱ्या गायचा. ही क्वांटीच आहे.
बरं, या गायचं हे खोंड आहे. किती सांगितलं खोंडाचं?
कोंडा पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. बरं, शेवट सोडायचं काय? किती महिन्याचं खोंड आहे?
ही अकरा महिन्यात कोंडा आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विजय हनुमान देशमुख, चौऱ्याण्णव झिरो चार सव्वीस एकोणचाळीस झिरो दोन, शेळवे.
गाव शेळवे, पंढरपूर तालुका. सांगितली खिल्लार गायची किंमत पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. दुधाला कसे आहे काय?
दुधाचे ठेवा दोन टाइम पाच.
दोन टाइम पाच लिटर निघतंय. बरं, आता वळू कुठला भरलेला आहे काय?
याला ओळ भरलाय वाटतं करकंचा.
काय त्यांचं नाव?
ते आडनाव माहीत नाही बरं का, भरलं.
शेवट द्यायची काय होईल मग?
बघू शेवट काय तर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर नाही का.
नाव सांगा, गाव सांगा.
टेंभुर्णी आंबो वाघमोडे.
ती आपलीच आहे पलीकडची. तिचं काय सांगताय? किती होता आई?
हे आता दुसरा आहे कोण हा कोण नाही का पण कोण
सध्या दुसऱ्या तर गाभण आहे. किती कोण झालेलं आहे? बरं, दुधाला कशी आहे? ही कोणती आहे का? कशी आहे स्वभावाला, कशी आहे काय?
शांत आहे की.
बरं, दुधाला कशी आहे?
दुधाला आहे बा नीट चालतंय.
लिटरभर चालते. काय म्हणता किंमत?
तीस सांगितले.
तीस हजार रुपये. गाभण आहे का आता?
एक महिना.
एक एक महिना भरलेला आहे.
हां,
बरं, स्वभावाला कसा आहे काय?
स्वभाव चांगला आहे.
शांत स्वभाव आहे. गाय आपलीच आहे का?
हां, ही बी आपलीच आहे.
गायची काय सांगितली किंमत?
तेवढी सांगितली.
तीस हजार रुपये.
ती ठीक आहे.
किती वेताचे?
ही दुसऱ्या आहेत त्याची.
दुसऱ्या वेताचे. आता गाभण आहे का?
एक महिन्याची दोघी बी एक एक महिने.
दोघे काही महिने भरलेले आहेत.
हां हां, बरं.
बरं, दूध कसं आहे पहिलं त्याचं काय?
दुधाला चांगले आहेत.
किती निघतं दूध?
दूध सकाळपारी वासरू पाजून एक लिटर काढतोय.
एक लिटर निघतंय. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञान ब्याऐंशी एकसष्ट डबल नऊ डबल पाच चौतीस.
नाव, गाव.
सोमनाथ खिलारे, आंबे. हं.
काय सांगितली का खिल्लार कालवडीची किंमत?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये. किती महिन्याचे आहे?
सोळा महिन्याचे, सोळावा महिना लागला.
सोळा महिने लागला आहे आता. बरं, स्वभावाला शांत स्वभावाची एकदम.
शांत स्वभाव.
क- मागणी कुठं पण झाली आहे काय मागणी?
मागणी आता झाली चाळीस पर्यंत झाली.
चाळीस पण मागितलेले. मग शेवट सोडायचं काय होईल? सोडायचं शेवट
सोडायचं पन्नास हजार पर्यंत सोड.
पन्नास पण सोडायची. या असं या असं काय सांगता या कालवडाचं?
त्या पण कालवाडाचं पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. हे- ह्याचं वय किती आहे?
त्याचं वय आठ महिने आहे, नववा महिना लागला.
आठ महिने वयाचं आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव ज्योतिराम शिवाजी अवताडे, राहणार फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी सत्तेचाळीस एक हजार. ही जतमधली देवनाळमधले आहेत.
काय सांगितली गायची किंमत?
नाही, घरची गाय आहे.
गाय विकायची नाही? बरं, मग खोंड विकाय आणलंय का? बरं, काजळी खिल्लार गाईचं हे काजळी खिल्लार खोंड आहे. काय सांगितलं खोंडाचं?
खोंडाचं नव्वद हजार.
नव्वद हजार. किती महिन्याचं खोंड आहे आता?
पाच महिन्याचं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां हां, लक्ष्मण नारायण चव्हाण, गाव बंडीशा गाव, चव्हाण मळा, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल
मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकोणपन्नास त्रेपन्न सतरा.
बघा मित्रांनो, ही एकदम जातीवंत काजळी खिल्लार गाय आहे. त्यांनी विकायसाठी नाही आणली, परंतु खोंड विकाय आणला म्हणून त्यांनी खोंडासोबत गायला घेऊन आले आहेत. हे खोंड त्यांचं विकायचं आहे.